विठ्ठलाच्या जयघोषात पंढरीच्या दिशेने निघालेल्या संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज पालखीतील सहभागी दिंड्यांचे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे आज आगमन झाले. कृषी उत्पन्न बाजार समिती येथील सोहम ट्रेडिंग कंपनी यांच्या वतीने वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले.
पांडुरंगा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, रंगा विठ्ठला, श्रीरंगा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, रंगा विठ्ठला, श्रीरंगा विठ्ठला, पांडुरंग.
तसेच चहा पाण्याची देखील व्यवस्था करण्यात आली.
पांडुरंगा विठ्ठला, श्रीरंगा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, श्रीरंगा विठ्ठला, पांडुरंग.
महाप्रसाद रूपी वारकरी संप्रदायाची सेवा सोहम ट्रेडिंग कंपनीच्या वतीने रासकर कुटुंबियांच्या वतीने केली जात आहे. जास्तीत जास्त वारकऱ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन सोहम ट्रेडिंग कंपनीचे व्यवस्थापक सागर नांगरे यांनी केले आहे.
श्रीरंगा पांडुरंगा विठ्ठला.
ते महाराज नाशिक त्र्यंबकेश्वरची दिंडी, पायदिंडी सोहळा हा मार्केटमध्ये आगमन झालेला आहे. तरी आपण सालाबादप्रमाणे आज 10वं वर्ष चालू आहे. मार्केटमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती यामध्ये सोहम ट्रेडिंग कंपनी यातर्फे आपण हे 10वं वर्षामध्ये आपण आज एकादशीमुळे वारकरी संप्रदायांसाठी खिचडी वाटप व चहा वाटप ठेवलं आहे. तरी
Bureau report, Satyajit Maharashtra, Ahmednagar.